ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते नमस्कार. आजच्या भागापासून अमृतसिद्धी कादंबरीचे आठवे प्रकरण आपण सुरू करत आहोत. प्रकरण आठ. पुण्यात आल्यावर हळूहळू अप्पांचा पुन्हा पहिल्यासारखाच दिनक्रम सुरू झाला. एकीकडे वाङ्मय विशारदचा अभ्यास तर दुसरीकडे बाबा महाराज सांगत तो सोहमचा अभ्यास. बाबा नित्य म्हणत असत, प्रत्येकाला पुन्हा पुन्हा ठासून सांगत असत, अभ्यास अभ्यास अभ्यास. श्रींचा सहवास किती आनंददायक, श्रींची सेवा किती सुखावह. त्या सेवेत आणि सहवासात आप्पा रमले होते. एक दिवस आप्पांना मुद्रणाच्या कामामुळे बाबांची भेट घेता आली नाही. बहुतेक रोज जाणं घडत असे, त्यामुळे त्यांना चुकल्या चुकल्यासारखं झालं. रात्री अंथरुणावर पडले खरे, पण त्यांना झोप येईना. सारखी बाबांची आठवण आणि डोळे मिटले की समोर बाबांची मूर्ती. अगदी त्यांच्या पहिल्या प्रथम झालेल्या दर्शनापासून सगळं कसं पुन्हा पुन्हा डोळ्यापुढे उभं राहत होतं, एखाद्या चित्रपटासारखं. त्यांचं काकांच्या तार्किकपणावर रुष्ट होणं आठवलं. चिकित्सा वृत्ती बाबांना मुळीच खपत नसे. त्यांना भोळे भक्त, त्यांची निरागस भावभक्ती फार आवडत असे. साधकाची खरी तळमळ असेल तर बाबा लगेच प्रसन्न होत. आपले मित्र साने आणि पटवर्धन यांना घेऊन आप्पा बाबांकडे गेले होते. तेव्हा त्यांनी अनुग्रह द्यायला किती कुरकुर केली होती. बाबांनी पटवर्धन मास्तरांकडे निरखून पाहिलं, मग विचारलं, तुम्ही अनुग्रह घेण्याकरता आलात, पण तुमचे काय घ्यायचे? श्रद्धा शून्य, भक्ती शून्य, काही साधना शून्य, काही सेवा काही नाही. तुमचे बघायचे तरी काय? हो, पण एक गोष्ट चांगली आहे, अंतःकरणात तीव्र तळमळ आहे, आस्था मात्र भरपूर आहे, त्यामुळेच सर्व ठीक होईल. आणि खरंच तेवढ्यावर संतुष्ट होऊन बाबांनी मास्तरांना प्रेमानं अनुग्रह दिला होता. वर असंही सांगितलं होतं, की सोहम भावाचा हा बीजमंत्र योग्य भूमी मिळेल तेथे पेरायला हरकत नाही. आपण तृप्त व्हावे आणि दुसऱ्यालाही तृप्त करावे. ज्ञानदानात ज्ञात्याने कृपणता ठेवू नये. मास्तरांना कष्टानं अनुग्रह देणाऱ्या काटेकोर वृत्तीच्या बाबांचं एक आगळंच दर्शन ब्रह्मसत्राच्या वेळी झालं. ब्रह्मसत्र म्हणजे गुरु बंधू भगिनींचा मेळावा, भक्तिरसाची पर्वणी आणि सद्गुरू सानिध्याची दिवाळी. पुण्याला बाबांची अनुग्रहित मंडळी जमली होती. बाहेरचं असं कोणी नव्हतंच. आप्पांच्या मामांनी आणि इतर गुरुबंधूंच्या मदतीनं या आनंदोत्सवाची सिद्धता केली होती. सद्गुरू बाबा महाराज हीच उत्सव मूर्ती, उत्सवाचे अधिष्ठान आणि त्यांच्या मुखातून उमटणारी वचने हाच उत्सवातला प्रसाद. त्यांचं ज्ञानेश्वरीचं निरूपण किती समर्पक आणि किती हृदयंगम असे. इतर मंडळींचीही प्रवचनं कीर्तनं होत असत. निरनिराळ्या आध्यात्मिक प्रश्नांवर चर्चाही होत असत. याच वेळी मुमुक्षु मंडळींना अनुग्रहही दिला जात असे, पण बाबा सहजासहजी तो देत नसत. त्यांना आधी विचारावं लागे, त्या व्यक्तीची माहिती द्यावी लागे. आप्पांच्या आईंना आणि मोठी बहीण द्वारकुताई यांना या ब्रह्मसत्राच्या वेळीच बाबांनी अनुग्रह दिला होता. अशा काही मोजक्याच मंडळींना अनुग्रह दिल्यावर बाबांनी नाना मामाला नाना मामांना विचारलं होतं, इथे आणखी कुणी अनुग्रह घेण्याकरता लायक आणि उत्सुक आहे काय? नाही, कुणी नाही महाराज, कुणी नाही, कुणी नाही. पण मामांचा नकार बाबांना पटला नाही. ते म्हणाले, बाहेर दाराजवळ ज्या बाई उभ्या आहेत त्यांना घेऊन या. मामांनी उत्सुकतेनं बाहेर जाऊन पाहिलं तर खरोखरच एक माय माऊली डोळे गाळीत उभी होती. आर्त स्वराने म्हणत होती, महाराज, या गरीब मुलीला तुमचाच एक आधार आहे हो, पण माझी हाक तुमच्यापर्यंत जाणार कशी? मी इथे कुणाच्या ना ओळखीची ना पाळखीची, माझी भलावणी करणार कोण?
पण मनोमनी सर्व जाणणाऱ्या सद्गुरूला मध्यस्थी हवीच कशाला? मुमुक्षूची हृदय पिळवटून निघालेली आर्त हाक त्यांना तत्क्षणीच ऐकू आली होती. ताई, आपल्याला बाबा महाराजांनी बोलावलं आहे. मामांनी असं सांगताच ती गोंधळून गेली. अनुग्रहित नसताना आपण या सोहळ्याला आलो म्हणून महाराज रागावले तर नाहीत असं वाटून धास्तावली. पण मामांनी धीर देऊन तिला आत आणली. महाराजांना पाहताच तिचा भक्तीचा उमाळा अनिवार्य झाला. तिला आवरेना. तिनं महाराजांचे पाय घट्ट धरले. महाराजांनी तिला उठवलं आणि मोठ्या कृपादृष्टीनं अनुग्रह दिला होता. त्याच वेळी बाबांची करुणामय आणि स्नेहमय दृष्टी आठवून आत्ता सुद्धा आप्पांना त्या प्रेमाचा आनंद प्रत्ययाला आला. या अनुग्रहाचं सर्वांना त्यावेळी आश्चर्य वाटलं होतं, पण आप्पांना ते अगदी स्वाभाविक वाटलं, कारण बाबांच्या नित्य सहवासानं त्यांना त्यांचा स्वभाव नेमका उगवला उमगला होता. ते वरवर तापट वाटायचे, कठोर दिसायचे, पण त्यांच्या अंतरंगातून वात्सल्याचा झरा अखंड वाहत होता. आपण इथवर पोचायला मात्र पाहिजे. भोळ्या भावाचा आणि दृढ श्रद्धेचा माणूस तिथे सरळ जायचा, परंतु चिकित्सा करणाऱ्याचं डोकं मात्र त्याच्या कठीण चिलखतावर धाडकन आपटायचं. बाबांना एकदा ते म्हणाले होते, हा सगळा महिना मी रोज आपल्या दर्शनाला येणार आहे, येऊ ना? त्यावर बाबा जरा तुटकपणानं म्हणाले, यायचं तर या, पण तुम्ही आलात म्हणून दररोज मी निरूपण करीनच असं समजू नका. मी कुठे निरूपणासाठी हापापलोय? आप्पांनी लगेच उत्तर दिलं होतं, मी फक्त आपली सेवा करायला येणार आहे. सद्गुरूंचे पाय हळुवारपणानं चेपीत आप्पा हे बोलले होते. बाबांच्या मुखावर स्मितहास्य उमटलं. हा आपला शिष्य आपल्याला पुरेपूर ओळखून आहे, आपला सवाई आहे हे त्यांनी जाणलं होतं. त्यांची आणि आप्पांची डोळाभेट झाली तेव्हा आप्पांनीही मंद मधुर स्मित केलं होतं. बाबा सुखावून म्हणाले, सद्गुरूंच्या कृपादृष्टीतही सामर्थ्य असतं नाही?
त्यासाठीच तर मी येतो, आप्पा उद्गारले होते. आणि खरंच बाबांच्या कृपादृष्टीनं आप्पांना सारं काही दिलं होतं. शिवाय रोज निरूपण करणार नाही म्हणाले होते, तरीही आप्पांसारखा मर्मग्राही शिष्य समोर आला की न राहून त्यांनी नित्य त्यांना बोधामृत पाजलं होतं. बाबांच्या आचरणातून देखील आप्पांना मोलाचे धडे मिळत होते. बाबा जिन्यावरून उतरत असताना पाय घसरून पडले तेव्हाची गोष्ट. आता हे काय झालं ते आपण उद्याच्या भागात ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.